कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील माध्यमिक विद्यालयामध्ये पारितोषिक वितरण सोहळा जगदंबा शिक्षण मंडळाच्या 45व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून पुण्याचे उद्योजक ज्ञानेश्वर विठ्ठल शिंगाडे, माजी विद्यार्थी रवींद्र वाल्मिक शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष भीमराज पांडुरंग सोनवणे यांच्या अध्यक्षतेत कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला कार्याध्यक्ष निवृत्ती कारभारी बनकर, अरुण महाजन, जगनराव आहेर, सचिन सोनवणे, संजय वाकचौरे, अशोक येवले, विठ्ठलराव आसने, दिलीप सज्जन, बाळासाहेब आहेर, मुख्याध्यापिका श्रीमती शिंदे मॅडम, अनुराग येवले, यमुनाताई आसने, शिंगाडे साहेब, सुरेश आहेर, सोमनाथ बनकर, कचरू जाधव, मोती शिंगाडे, माजी मुख्याध्यापक Aher sir, Warule sir, Jejurkar sir, Shelke sir, Dattu Malvade आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आसने सर यांनी केले तर सूत्रसंचालन आहेर सर यांनी केले व आभार राजपूत सर यांनी मानले.
3 जानेवारी हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. याचं औचित्य साधून जगदंबा शिक्षण मंडळाचा वर्धापन दिन हा त्या निमित्ताने एकत्र साजरा करत आहोत. जगदंबा शिक्षण मंडळाने या ठिकाणी 1979 साली 31 डिसेंबरला स्थापना करून या ग्रामीण भागामध्ये मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. मुख्य उद्देश या मुलींच्या शिक्षणाचा पुढील वाटचाल जी होती त्या काळामध्ये बंद होत होती, तर ती वाट या निमित्ताने मोकळी करून देण्यात आलेली आहे. आणि या संस्थेच्या स्थापनेमुळे आणि विद्यालयाच्या या ठिकाणी स्थापनेमुळे मुलींच्या शिक्षणाची प्रामुख्याने व्यवस्था झालेली आहे. आज विद्यालयामध्ये सुमारे 50% मुली शिक्षण घेतात. विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ही सुरुवातीला 54 विद्यार्थ्यांपासून हे विद्यालय सुरू झालं. आज विद्यालयामध्ये 650 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यालयामुळे ग्रामीण भागातील हरिजन, गिरिजन, आदिवासी, मागासवर्गीय अशा सर्व घटकातील विद्यार्थ्यांचं आणि मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बक्षिसं जी मिळवलेली आहे ती विविध विषयांच्यामध्ये प्रावीण्य त्यांनी उत्कृष्टपणे मिळवलेलं आहे. तर अशा या मंगलप्रसंगी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं ध्येय उद्दिष्ट जे आहेत हे या विद्यालयाच्या आणि संस्थेच्या ध्येयाने पूर्ण झालेलं आहे.
जगदंबा शिक्षण मंडळाचा 45वा वर्धापन दिन माननीय जगदंबा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष श्री सोनवणे सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती, त्याचप्रमाणे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण, गुणवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजन केलेले होते. या प्रसंगी या कार्यक्रमामध्ये आम्ही आमच्या विद्यार्थ्यांनी चित्रकला स्पर्धा, त्यानंतर रांगोळी स्पर्धा आणि टाकाऊतून टिकाऊ अशा हस्तकला वस्तू निर्माण करून त्यांचं मोठ्या प्रमाणावर प्रदर्शन मांडलं होतं आणि त्या सर्व विद्यार्थ्यांचे त्यामधून या ठिकाणी क्रमांक जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांचे क्रमांक काढून त्यांना आलेले जे मान्यवर पाहुणे आहेत त्यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आले आणि त्या मान्यवरांनीही त्या प्रदर्शनाचं खूप कौतुक केलं आणि त्यांनी वैयक्तिक बक्षिसं जी आहे ती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर आमचे माजी विद्यार्थी श्री रवींद्र वाल्मिक शिंदे हे एकाच वेळी 5 परीक्षा उत्तीर्ण होऊन सध्या प्रशिक्षण नाशिक येथे प्रशिक्षण घेत होते. त्यांना आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी बोलवलेले होते. तेही या ठिकाणी येऊन त्यांनी आपली योग्य असं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना केलेलं आहे. त्यानंतर मागील वर्षी आमच्या विद्यालयाला विद्यार्थ्यांसाठी आमचेच माजी विद्यार्थी श्री ज्ञानेश्वर शिंगाडे यांनी वॉटर चिलर भेट दिलं होतं. त्या वॉटर चिलरची आणि RO याची व्यवस्था करून त्याचं उद्घाटन समारंभसुद्धा या ठिकाणी आम्ही यावर्षी त्याच मान्यवरांच्या हस्ते केलेला आहे.